नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. खरं तर मी रेणापूर नगरपंचायतीमध्ये आहे आणि नगरपंचायतीच्या बाजूला जे जर पाहिलं आपण तर हे जलशुद्धीकरण केंद्र आहे. या जलशुद्धीकरण केंद्राची क्षमता जर पाहिलं तर 3.3 MLD प्रतिदिन जी आहे ती शुद्ध पाण्याची शुद्धता जी वाढवण्याची पूर्ण जी आहे क्षमता आहे. मात्र या जलशुद्धीकरण केंद्राच्या इथून जे आहे ते खरंच शहराला जे आहे शुद्ध पाणी मिळतं का, हा प्रश्न जो आहे तो आता निर्माण झालेला आहे का, किंवा या ठिकाणाहून जे पाणी जाणार आहे त्यामुळं या नागरिकांचं इथल्या जे आरोग्य जे आहे कुठेतरी धोक्यात येण्याची चिन्ह जे आहे ते आपण या माध्यमातून आपल्याला थेट आपल्याला दिसू शकतात. कारण हे चित्र जर पाहिलं या जलशुद्धीकरण केंद्रामधलं हे चित्र आहे आणि या ठिकाणी जर पाहिलं ही स्थिती जी आहे अत्यंत म्हणजे कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी व्यवस्था जी आहे किंवा कुठलीही यंत्रणा जी आहे सज्ज असलेली ते मात्र या ठिकाणी दिसत नाही. आपण जर या जलशुद्धीकरण केंद्रावर जाणार आहोत आणि या ठिकाणी जर पाहिलं इथल्या ठिकाणचा या सगळ्या जलशुद्धीकरण केंद्रावरून जो आढावा आहे तो खरंच पाणी किती शुद्ध होतं आणि त्याचं पाणी शुद्ध करण्याचे जे प्रमाण आहे किंवा काही यंत्रणा जी आहे ती या जलशुद्धीकरण केंद्राचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याकडे आहे का, की नागरिकांच्या जीवाशी जो आहे तो हा खेळ जो आहे तो खेळला जात आहे. आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, मला सांगा काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं?
प्रकाश गिरी.
प्रकाश बरं, काय पद आहे तुमचं इकडं?
गिरी. माझं वालमेन पद आहे.
वायरमॅन?
वालमेन.
वालमॅन. बरं, काय काय काम करता तुम्ही?
मी ते फिल्टर, टुटी, ब्लिचिंग, साफसफाई.
बरं बरं परत या आता आपण मला थोडी थोडी जरा माहिती सांगा, कारण आपण बघितलं तर लाखो रुपये जे आहे शासनाचे पाणी शुद्धतेसाठी खर्च केले जातात, मात्र या रेणापूरच्या जलशुद्धीकरण केंद्रावरती आहोत आपण. या ठिकाणची जर ही परिस्थिती जर पाहिली तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. काय होतं इथून हे सांगा,
ब्लिचिंगचं
काय होतं इथून?
ब्लिचिंगचं पाणी आतमध्ये जाते, पाण्यामध्ये मिळते.
बरं, हे चालू आहे का?
बंद आहे ते, मोटर जळाली.
किती दिवस झाले?
हे 6 महिन्यापासून बंद आहे.
बरं, मग ह्याच्या काही म्हणजे अर्ज तक्रारी अशा काही?
दिले दिले.
बरं, तरी पण मग हे पाणी शुद्ध होत आहे काही नाही, त्यामुळे मग नागरिकांच्या आरोग्याशी खेळ कसं हे करणार?
नाही ना, आम्ही लिबर्टीमध्ये चेक करतो ना ते. तुम्हाला चेक करून दाखवलं ना.
बरं, आता हे इथलं पण तुमची जी ही मोटर आहे हे चालू सुरू आहे का?
मग हे चालू आहे, पण तिथं तुटीचा पाणीमध्ये लिकेज आहे टाके, त्याच्यानं आम्ही पाणी भरत नाही त्याच्यात.
हा, बरं
ते बंद आहे का नाही ते बंद करून देऊ.
बरं, तर मला आता आणखी दाखवा या इकडं. हे पाणी जर शुद्ध आहे, हे शुद्धतेचं तुम्ही कसं प्रमाण ओळखता, कसं हे करता, मला जरा थोडं याचा एक थोडं डेमो करून दाखवा.
आम्ही हे
इकडे या जरा. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रेणापूरच्या या जलशुद्धीकरण केंद्रावरती आहोत आपण. या ठिकाणी जर हे पाहिले तर पाणी शुद्ध करण्याची जी व्यवस्था आहे या ठिकाणची हे पाहू शकता आपण. मला थोडं प्रॅक्टिकल करून दाखवा जरा कसं हे ह्याच्यात आहे ना पाणी, हे पाणी शुद्धच असेल.
पाणी आणणार
हा, कसं म्हणजे काय काय टाकता, हे लिक्विड वगैरे कोणते आहेत, हा कोणकोणते लिक्विड आहेत जरा मला थोडं म्हणजे आमच्या दर्शकांना थोडं कळणं गरजेचं आहे की हे लिक्विड कोणते आहेत, काय वापरता किंवा काय पद्धती असते, किती ml मध्ये वापरलं जातं.
लिक्विड टाकतो, हेच आहे.
हे जरा यांचे प्रोसेसला जोड आहे तर या ठिकाणी थोडं कॅमेरा दाखवा, कारण हे जे पाहिली आपण जर यंत्रणा, ही शुद्ध पाणी, अक्षरशः पाणी शुद्ध करण्याची यंत्रणा आहे. कारण रेणापूरवासियांना याच यंत्रणेच्या माध्यमातून हे पाणी शुद्ध आहे की नाही याची शाश्वती दिली जाते. आणि आपण जर पाहिलं हे थेट जे आहे ते ही पाणी जे शुद्ध करण्याची पद्धत आहे. आपण जर पाहिलं ही पद्धत बघा, कारण हे जे बॉटल जे पाहिले, हे बॉटल ज्या बॉटलमध्ये हे लिक्विड जे भरलेलं आहे, हे बॉटल जे आहे ना, हे बघा तुम्हीच वाचा आता ही कुठली कंपनी आहे.
हे लिक्विड आहे.
या कंपनीमध्ये अक्षरशः म्हणजे यांच्याकडे कुठलीही बॉटल सुद्धा नाही, जी लिक्विडची बॉटल जी आहे ते बॉटल सुद्धा यांच्याकडे उपलब्ध जे असताना दिसत नाही. आणि खरं म्हणलं तर आता हे त्यांच्या हातात जे आहे तर पिवळसरपणाचं त्यांच्या ह्याच्यामध्ये आलेल्या पाण्यामध्ये हे पाणी अक्षरशः शुद्ध झालेलं आहे. आणि हेच पाणी हे थेट रेणापूरवासियांना जे आहे ते जाणार आहे. मला सांगा आता काय ह्याच्यामध्ये कुठलं लिक्विड होतं?
हे लिक्विड आहे ते बाहेरून येते लिबर्टीमधून.
नाही नाही, पण काय लिक्विडचं नाव काय होतं काय?
लिक्विडचं नाव तेवढं मला माहित नाही.
बरं, आणि हे असंच करायचं म्हणजे असंच प्रोसेस समजा.
हे हो, दोन तेव्हा.
बरं, आता हे तुम्ही असं टाकलं म्हणजे शुद्ध करण्यासाठी फक्त हे आपण चेक केलं की फक्त शुद्ध कसं आहे ते चेक केलं आपण, बरोबर.
हा. हा, ते कळून जाते.
आणि बाकीची जी यंत्रणा आहे दुसरी ते कशी कार्य?
दुसरे समोर आहे.
बरं, हे बाकीचे काय, हे लिक्विड कोणते आहेत?
हे असेच आहेत नवीन, असे ठेवले आहेत चेक करून.
ह्याचं काय काम आहे?
तेवढं त्यांचं काही हे नाही, फक्त हेच चेक मेन आहे.
बरं, कोण आहेत अधिकारी तुमचे?
माझे अधिकारी बेलकर साहेब आहे.
बेलकर.
हम्म.
कधी येतात का इकडे? नाही
नाही, आता त्यांच्याकडे 2-3 चार्ज आहे त्याच्यानी.
असं का?
हो, येते कधी कधी.
त्याच्यामुळे येत नाही का इकडं कधीतरी उगा आपलं फिरून आल्यासारखं.
हो. हम्म.
बरं, जर ही दशा जर पाहिली आपण या ठिकाणची, या ठिकाणी हे बघा, हे काय आहे, हे काय आहे नेमकं? हे त्रुटीच्या टाक्या आहेत ना?
लिकेज आहे ते त्याच्यात आपण पाणी.
अच्छा, म्हणजे इथं जे आहे तिथून त्रुटी टाकली, इथून त्रुटी टाकली जाते आणि इथून पाणी पाणी ते आतमध्ये जातं, बरोबर.
हा, तर पाणी पाणी आतमध्ये जाते. हम्म.
आणि आता काय हे पूर्णपणे बंद आहे. किती दिवसापासून बंद आहे
बंद आहे. तर आता मी आलो तेव्हापासूनच बंद आहे.
असं ना? आता ही जी स्थिती जर पाहिली या ठिकाणची, गेल्या 6 महिन्यापासून जे आहेत ते त्रुटीचे टँक जे आहेत ते बंद आहेत. आणि अक्षरशः म्हणजे स्वच्छता आणि शुद्धता कशी मिळणार रेणापूरकरांना हा प्रश्न आहे. कारण एकीकडे जर पाहिलं तर रेणापूरमध्ये निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक कार्यकर्ता हा निवडणुकीच्या तयारीत उतरतोय, मात्र सर्वसामान्यांना खरंच पाणी मिळतंय का शुद्ध, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण सर्वसामान्याच्या आरोग्याचा खेळ जो आहे तो या जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून सध्या पाहायला मिळतोय. कारण या ठिकाणी जर पाहिलं, या ठिकाणी कुठलीही अद्ययावत व्यवस्था नाही, कारण शासनाचा लाखो रुपयाचा निधी येऊन सुद्धा या ठिकाणी पाणी मात्र शुद्ध होताना दिसत नाही किंवा तशी कुठलीही यंत्रणा जी आहे या जलशुद्धीकरण केंद्रावरती आहे ते पाहायला मिळत नाही. त्यामुळं या ठिकाणचा जो भोंगळ कारभार जो आहे तो थेट जनतेच्या समोर आणण्यासाठी लातूर वार्ता थेट या जलशुद्धीकरण केंद्रावरती पोहोचले आहे आणि या लातूर वार्ताच्या टीमनं हा जो कारभार जो आहे तो जनतेच्या समोर थेट उघड आणण्याचा प्रयत्न जो आहे तो लातूर वार्ता करत आहे. ही जी स्थिती जर पाहिली या ठिकाणी कुठलीही अद्ययावत व्यवस्था नाही, सुसज्जता नाही, त्यामुळं नागरिकांच्या थेट आरोग्याचा जो खेळ आहे या जलशुद्धीकरण केंद्रावरून हा खेळ करण्याचं जे चित्र आहे हे आपण पाहू शकता. हे सुद्धा बघा, म्हणजे कुठल्याही पद्धतीचे इथे स्वच्छता नाही, काय नाही, काय नाही. बरं, आता मला चला आपण बघूयात आपण खाली एक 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 कसं आहे. या बरं, इकडे कसं होतं हे पाणी, हे जरा इकडचं सांगा, कुठं त्रुटी टाकता तुम्ही?
हे जे तुटी टाकतो समोर सांगू.
कुठं? हे समोर टाकता का?
हा, समोर.
म्हणजे जे की त्या पाण्यामध्ये तिथं त्रुटी टाकायची होती आपल्याला तर
कुठे ते तुटी तिथं टाकत होतो पहिले, पण ते बंद आहे, त्याच्यानं आपण इथे टाकतो.
हा हा बरं, डायरेक्ट इथं टाकता बरं, किती टाकता त्रुटी?
हे गळून जातो. एकच पीस.
एकच टाकता का? बरं
घाण पाणी राहिलं तर मग डबल टाका लागतो.
बरं, आणि ते तिकडचं खालचं पाणी काय,
हे जमा झालेलं पाणी आहे.
त्याला काय काढण्याची व्यवस्था काय?
हम्म?
त्यांना त्रास होत नाही ना त्या पाण्याचा?
नाही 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 नाही, क्वार्टर आहे ते.
नाही नाही, हे ते काढण्याची काय व्यवस्था काय केली नाही?
आहे ना, मोटर नेली आहे तहसीलला.
हा
ते मोटर आल्यावर का आपण पाणी काढू.
बरं, या आपण ही परिस्थिती आहे. खरं तर हास्यास्पद या ठिकाणची ही स्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. कारण एकीकडं शुद्धतेचं जे शुद्ध शुद्ध पाणी देऊ असं जे एक संकल्प जो आहे तो शासनाकडनं वारंवार केला जातो आणि तर दुसरीकडं मात्र या ठिकाणी शुद्धता जी आहे ते मिळत नाही आणि थेट रेणापूरकर वासियांना जो आहे तो त्यांच्या जीवाशी जो आहे तो हा खेळ जो आहे तो या जलशुद्धीकरण केंद्रावरनं थेट खेळला जातोय. या इकडचं दाखवा ना, हे हे आपण बघूयात एकदा, हे कसं शुद्ध पाणी कुठून कुठं जातं, काय होतं, हे एकदा काढा एकदा. हे आपण जर पाहिलं, हे त्यांची ही जी रूम जी आहे या रूम मध्ये अक्षरशः हा पूर्ण कचरा पडलेला आहे. हे काय ब्लिचिंग आहे, हे आहे त्रुटी आहे जी की पाण्याला शुद्ध करण्याची ही त्रुटी आहे. हे सर्व मटेरियल इथं ठेवलेलं आहे. मात्र कुठंतरी चांगलं व्यवस्थित हे ठेवणं गरजेचं होतं, मात्र हे अस्ताव्यस्त पडलेलं आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं सगळे हे पाईप, हे सगळं भंगार जे आहे इथं ह्या स्टोर रूम मध्ये जे आहे ते ठेवलेलं आहे. आणि याच ठिकाणी हे जे पोते जे आहेत किंवा हे जे लिक्विड हे ब्लिचिंग जे आहे हे मात्र इथंच ठेवलेलं आहे. त्याचबरोबर वरून जे बघितलं आपण, हे जर पाहिलं इथं बघा, हे वरून जर आहे तर याच ठिकाणी सुपारी खाऊन थुकलेला आहे पूर्णपणे, अक्षरशः घाण जे आहे तर याच कर्मचाऱ्यांकडून जे आहे ते केलेलं हे जे चित्र आहे ते मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. हे इकडे या इकडं आपण, हे काय आहे तिकडं?
नाही नाही, हे आरमारी आहे सामान.
बरं, या इकडं. आता हे कसं कसं शुद्ध होतं जरा मला थोडं हे करा, या इकडं थोडं.
हे शुद्ध होऊन शुद्ध होऊन आतमध्ये चाललं पंपात.
बरं, कुठं शुद्ध होतं कसं?
हे शुद्ध होऊन झालं आतमधून. हे हा शुद्ध होऊन आता पंपात चाललं.
तरी शुद्ध झालं. बरं, हे वर काय? वर काय वर? बरं, ह्याचं किती दिवसाला काही म्हणजे हे काही होतं का नाही ह्याचं शुद्धीकरणाचं, म्हणजे काय तपासणी किंवा तुमचं काय इतर तपासण्या, इतर चौकशा असं काही प्रकार असतं का?
नाही, तसं की काही नाही.
तसं काही नसतं. बरं, किती निधी वगैरे आला होता इथं आतापर्यंत अद्ययावत करण्यासाठी?
हा काय
काय काय सरकारचं काही आले का नाही योजना? काय काहीच नाही आलं सरकार.
नाही नाही, काहीच नाही. हं?
हा, हो.
उघडच नाही, नाही, झाकण नाही.
एकूण जर पाहिलं, हे बघा, ही स्थिती आहे रेणापूरच्या जलशुद्धीकरण केंद्रावरची स्थिती आहे. या ठिकाणी कुठलीही जी सुसज्जता किंवा व्यवस्था जी आहे ती पाणी शुद्धीकरण करण्याची ती मात्र पाहायला मिळत नाही. आणि या ठिकाणचं जे आहे अक्षरशः घाणीचं साम्राज्य आहे जे आहे तर या जलशुद्धीकरण केंद्रावरती जे आहे ते पाहायला मिळते. आणि त्यामुळं कुठंतरी नागरिकांच्या आरोग्याचा खेळ जो आहे तो याच जलशुद्धीकरण केंद्राच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि कारण हे बघा, या जर बाजूला जर पाहिलं आपण तर नगरपंचायत आहे आणि हीच नगरपंचायत आहे ज्या नगरपंचायतीसाठी आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येक पक्ष कंबर बांधून उभे आहेत. मात्र हे जरी प्रत्येक पक्ष, प्रत्येक कार्यकर्ते नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्षासाठी जरी उमेदवारीच्या रिंगणामध्ये असतील तरी मात्र त्यांना या रेणापूरवासियांना शुद्ध पाण्यासाठी जे आहे देण्याची गरज असते, त्याकडे मात्र या सर्वांचं जे आहे ते लक्ष आहे. त्यामुळे जनता या रिंगणात असलेल्या उमेदवारांना माफ करणार नाही जोपर्यंत या लोकांना शुद्ध पाणी, व्यवस्थित रस्ते आणि मूलभूत सुविधा जोपर्यंत मिळणार नाहीत तोपर्यंत मात्र लोक विकासावर जे आहे ते मतदान करणार नाहीत. पक्ष कुठलाही असू द्या, सत्ता कुणाचीही असू द्या, मात्र या ठिकाणचा जो विकास आहे तो होणार नाही. तर दुसरीकडे जर अजून जर पाहिलं, हे चित्र माझ्या मागेच आहे. हे चित्र बघा, शहरामधल्या कचरा व्यवस्थापनाचं हे चित्र आहे. कारण एकीकडं स्वच्छ रेणापूर आणि सुंदर रेणापूर अशी जी एक संकल्पना मांडली होती आणि नगरपंचायतच्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खर्च करून रेणापूरमधला जो कचरा व्यवस्थापन आहे तो कचरा व्यवस्थापन करण्यासाठी या जी गाड्या आहेत त्या गाड्या घेतल्या होत्या आणि आज अक्षरशः याच गाड्या ह्या धूळ खात पडलेल्या आहेत, आज खितपत पडलेल्या आहेत. या गाड्यांना लाखो रुपये खर्च करून सुद्धा या रेणापूरमधला कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो आजही ऐरणीवर आहे. तो प्रश्न मात्र मार्गी लागलेला नाही. प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक नगरामध्ये कचऱ्याचं साम्राज्य, कचऱ्याचे ढीगच्या ढीग पाहायला मिळत आहेत आणि या गाड्या ज्या आहेत मात्र या ठिकाणी अत्यंत दुरावस्थेमध्ये जे आहे ते पडल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे.
त्यामुळं जनता जी आहे या लोकांना जी आहे या प्रश्नावरती यावेळेसची जी निवडणूक आहे ते होणार आहे. त्यामुळं जनतेनं विकासाच्या मुद्द्यावर या वर्षीचं मतदान जे आहे ते करणं गरजेचं आहे. बघूयात आता यावेळी जनता जी आहे ते नेमकं कोणत्या मुद्द्यावर जे आहे ते मतदान करणार आहे. सुनील कांबळे, LATUR VARTA, Latur.